पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून नदी सुधार प्रकल्प राबवण्यात येतोय. यासाठी दोनशे कोटींपेक्षा अधिक खर्च अपेक्षित आहे. मुळा नदीवरील नदी सुधार प्रकल्पासाठी वृक्षतोड आणि नद्यांच्या नैसर्गिक प्रवाहात हस्तक्षेप करून काँक्रिटीकरण करण्यावर भर दिला जातोय, असा आरोप पर्यावरणप्रेमी करतायत. यामुळेच पर्यावरणप्रेमी आक्रमक झालेत. नदी सुधार प्रकल्पाच्या विरोधात आहेत. पिंपरी चिंचवडमधून पवना, इंद्रायणी आणि मुळा नदी वाहते. सध्या पहिल्या टप्प्यात पिंपळे निलख, विशाल नगर इथे नदी काठावर काम सुरू केलंय. या नदीच्या काठचे काही झाड विनापरवाना तोडण्यात आल्याचा आरोप देखील केला जातोय. चार हजार पाच हजार करोड एवढे पैसे किती दिवस जगवतील? आपण काय पैसे खाऊन जगणार नाही. जगण्यासाठी जे लागतं, शुद्ध हवा, शुद्ध पाणी, ते आपल्याला ही झाडं देणार आहेत. ज्या गुजरातच्या कन्सल्टंटनं बनवलेल्या डिझाईननुसार ही नदीकाठची झाडे तोडायला सांगितली आहेत, तो कन्सल्टंट कुठे आहे? तो आज इथं का आला नाहीये? जास्त काही नाही, एकच वाळुंज झाड जगवून दाखवा तुम्ही. नवीन झाडं लावू म्हणताय, आत्तापर्यंतच्या कामांसाठी भरपाई म्हणून नवीन लावलेली झाडं कुठे आहेत ते आधी दाखवा. अशा प्रकारे आम्हा जनतेचे पैसे खर्च करायला आम्ही कोणीच नाही सांगितलंय तुम्हाला. रात्रीतनं झाडे का तोडताय तुम्ही? आपल्या एका वर्षाच्या लेकराला घरी ठेवून सुनावणीसाठी आलेल्या काजल डोंगरे हिनं अधिकाऱ्यांना अक्षरशः धारेवर धरलं. टाळ्यांच्या कडकडाटात उपस्थित नागरिक तिच्या उमटलेल्या तीव्र भावनांना दाद देत होते आणि तिथं उपस्थित पिंपरी चिंचवड मनपाचे अधिकारी मात्र फक्त शांतपणे बघत होते. नदीकाठची झाडं तोडण्याच्या प्रस्तावाला एवढ्या मोठ्या प्रमाणात आक्षेप प्राप्त झाल्यानंतर नागरिकांच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी खरं तर प्रशासक म्हणून कार्यरत असलेल्या आयुक्तांनी उपस्थित राहणं अपेक्षित होतं, पण ते सुद्धा इथं उपस्थित नव्हते.
नाही, हे तुम्ही लक्षात घ्या, हे तुम्ही लक्षात घ्या. तुम्हाला हे काय चार पाच हजार करोड पैसे जे मिळणार आहे ना, तर ते तुम्हाला किती वर्ष जगवतील? तुम्हालाही नाही जगवणार आणि आम्हालाही नाही जगवणार. पुढचे एक दोन वर्षात आपण कदाचित पृथ्वी तलावरच नसू ह्या प्रोजेक्टमुळे. त्या पैसे खाऊन जगणार नाहीये. शुद्ध हवा, शुद्ध पाणी आपल्याला आपले झाडं देणार आहेत. तर हे तुम्ही लक्षात घ्या. इथं एवढे सगळे एक्सपर्ट असताना तुम्ही बोलताय कोणता तरी कन्सल्टंट हायर केला, ते का नाहीये तिथं?
बरोबर आहे, अगदी बरोबर. त्यांनी
बरं झालं संदीप सरांनी सांगितलं की वाळून झाड गेलं.
बघतो आम्ही.
एक मिनिट, वाळून झाड गेलं ना, तर तुम्ही तुम्ही इथेच आहे, आम्ही इथेच आहे, एकच झाड, बाकी नाही प्लांटेशन. मी काहीच म्हणत आहे, वाळूनच झाड जगवून दाखवा किती वर्षात येतंय, कोणतं वातावरण लागतंय, किती पाणी लागतंय, किती केमिकल्स लागतायत, हे ना तुम्ही एकच झाड जगवून दाखवा. बाकी प्लांटेशन तर काहीच करू नका. जर तुम्ही ते केलं ना, मग आम्ही बघतो काय करायचं काय नाही.
अगदी बरोबर.
कारण आतापर्यंत रिप्लांटेशनचा काहीच सर्वे नाहीये, बरोबर? किती झाडं गेले, तुम्ही म्हणतायत रिप्लांटेशन वगैरे करू आम्ही, तर एकच वाळूनच झाड जगवून दाखवा. तुम्हाला एक गोष्ट सांगते की शेतकरी जे लोक आहेत ना, आम्ही गावाकडे असतोय, तुम्ही तीनच महिने शेती करून दाखवा. पालकला तीन महिने किती कष्ट करावे लागतात, पालक म्हणा शेपू म्हणा.
हम्म. ट्रू.
तुम्ही म्हणतायत आम्ही झाडं जगवू, देणार आहे का पन्नास वर्ष तुमची नोकरी सोडून तुम्ही ते पन्नास वर्ष झाड जगवून दाखवणार आहे का?
हो.
आमच्या गावातली उदाहरण सांगते, जसं हे सर म्हटले की वाईल्ड ॲनिमल्स पूर्ण याच्यात येतील. आमच्या फॅमिलीज फॅमिलीज बघितल्यात मी समोर, आमची रिलेटिव्ह अख्खी फॅमिली खाऊन जाते वाघ वगैरे, हे लक्षात घ्या तुम्ही. झाडं ज्या आमच्या मॅन्डेटरी गरजा आहेत, शुद्ध पाणी, शुद्ध हवा, हे झाडं देणार आहे. आमच्यापैकी तुम्हाला आमचे पैसे अशा पद्धतीने घाला हे तुम्हाला कोणीच नाही सांगितलं. तुम्ही एक माणूस शोधून दाखवा की आमचे पैसे अशा पद्धतीने घालवा. तर आमचे सामान्य नागरिक, आमचे मुलं बाळ यांची जी मागणी ती लक्षात घ्या तुम्ही.
बरोबर.
बरोबर.
आणि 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 ते म्हटले स्थगिती दिली नाहीये तर ती स्थगिती आजच झाली पाहिजे. तुम्ही हिअरिंग करतायत, आमच्याशी बोलतायत आणि तिकडे झाडतोड चालू आहे. कारण चिपको आंदोलनाला एवढे लोक होते, काहीच का नाही रिझल्ट त्याचा? एवढी झाडं का मारली जात आहेत? तुम्ही एवढ्या लोकांना घाबरतायत, पोलीस ठेवतायत, एवढे चिपकोला एवढे लोक होते, तुम्ही काय केलं? रात्रीतनं का कसे झाडं तोडतायत? जे हवंय ते दे ना.